सर, काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकला की 140च्या स्पीडनं गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हं. पुन्हा काय झालं?
परशाला ते म्हणायचे की मारायच्या उद्देशाने ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ तुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणले, याला मारून टाकायचं म्हणले.
किती वाजता घडला प्रकार हा?
7:15 7:30च्या मध्ये.
हं. कोण ओळखीचे होते का तुमचे काय?
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. ती 15 दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअलमध्ये उचलून नेलं 5 किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा, जेवण केलेलं होतं काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो. मग त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
किती जण होते?
काय प्रकार घडलाय नेमका?
5 जण, 5.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो. ते फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं त्यांनी, मारायचंच म्हणायचं, याला खलासच करायचं, कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबानं.
हां.
ऐकलं, हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला अपहरण करून बेदमपणे मारहाण केली. हॉटेल भाग्यश्रीच्या समोरूनच काही लोकांनी हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला गाडीमध्ये उचलून नेलं, त्यांचं अपहरण केलं आणि हॉटेलपासून 5 किलोमीटर अंतरावर नेऊन त्या ठिकाणी टाकून दिलं. नेमकं हॉटेल भाग्यश्रीच्या मालकासोबत काय घडलंय, त्यांना नेमकं कोणी मारलंय, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. हॉटेल भाग्यश्रीचं नाव सध्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालंय, सोशल मीडियावर व्हायरल झालंय, कारण की हॉटेल भाग्यश्रीमध्ये क्वांटिटी आणि क्वालिटी चांगल्या पद्धतीनं मिळत असल्यामुळं लोकांची त्या ठिकाणी जेवणासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. मग गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात होते की काही जण त्या ठिकाणी हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी समोर येतात आणि ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करतात. अशाच पद्धतीनं 23 जुलैच्या सायंकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान त्या ठिकाणी हॉटेल भाग्यश्रीच्या मालकासोबत 5 जण सेल्फी काढण्यासाठी आले. त्याच हॉटेलमध्ये त्यांनी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर एक फोटो काढू म्हणून त्यांना गाडीजवळ बोलवलं आणि गाडीजवळ बोलवल्यानंतर हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला गाडीमध्ये खेचलं, त्यांचं अपहरण केलं आणि हॉटेलपासून 5 किलोमीटर अंतरावर नेलं आणि त्यांना बेदम मारहाण केली आणि त्या ठिकाणी त्यांना गाडीच्या खाली फेकलं. आता गाडीच्या खाली फेकल्यानंतर हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं त्यांच्या परिवाराला, सदस्याला फोन करून घडलेला प्रकार सांगितला. मग सदस्य त्यांना त्या ठिकाणी घेण्यासाठी गेले, त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि मीडियावाल्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या की कशा पद्धतीनं त्यांना मारहाण झाली आहे, त्यांच्यासोबत नेमकं काय घडलंय हे स्वतः हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीची चर्चा आहे, एखाद्या माणसाचं नाव मोठं होतंय म्हणून काही जण त्याच्यावर जळतात आणि त्याला अशा पद्धतीनं मारहाण करतात. या अगोदरसुद्धा हॉटेल भाग्यश्री बंद असल्यामुळं काही जणांनी बॅनर फोडले होते, तोडफोड केली होती, शिवीगाळ केली होती आणि मारहाण देखील झाली होती. अशा पद्धतीची घटना हॉटेल भाग्यश्रीमध्ये घडली होती. पण मात्र पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं घटना घडली आहे. पण मात्र यावेळी थेट हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला 5 जणांनी उचलून नेलंय, अपहरण केलंय आणि मारहाण सुद्धा केली आहे. त्यामुळं सध्या हॉटेल भाग्यश्रीची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाली. आता ज्या पद्धतीने एक माणूस मोठा होतोय त्याच्या पाठीमागं काही जण लागलेत, शिवीगाळ करतायत, मारहाण करतायत आणि तोडफोड करतायत. या सगळ्या घटनांवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.